सावकाश करा, सावकाश चालवा.
हा, चालू केला.
नमस्कार, जय शिवराय, जय भीम, जय लहुजी. आज आपण मांजरी या ठिकाणी आहोत. दोन तीन दिवस झालं अतिशय मुसळधार पावसामुळे P M R D A P W डीच्या गलथान कारभारामुळे आज या ठिकाणी पाणी साचण्याची वेळ आलेली आहे. आज या ठिकाणी आम्ही काहींना पायी जाण्यासाठी देखील अडचण होत आहे. आपण पाहतोय, इकडे बघा, तर आम्ही नागरिकांना होडीतून नेऊन पलीकडच्या बाजूला सोडत आहे आणि ते पुलावून जात आहेत. आज या ठिकाणी आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतोय. पी डब्ल्यू डी आपण बघतोय, ब्रिजचं काम गेल्या वर्षी झालं आणि पी एम आर डीचं आज अर्धवट काम बघा, एवढं दाखवा. या अर्धवट कामामुळे या ठिकाणी खड्डा पडलेला आहे आणि खड्ड्यामध्ये पाणी साचत आहे. ते पाणी साचल्यामुळे नागरिकांना याचा नाहक त्रास होत आहे. शाळेचे विद्यार्थी असतील, टू व्हीलरवाले, फोर व्हीलरवाले, अक्षरशः बघतोय आपण या ठिकाणी अर्ध्या गाड्या जवळजवळ पाण्यामध्ये गेलेल्या आहेत. या ठिकाणी P M R D A, P W D आणि पी एम सी हडपसर क्षेत्रीय कार्यालय जर कुठला अपघात घडल्यास संबंधित अधिकारी जबाबदार असतील याची सर्वांनी नोंद घ्यायची. त्यामुळे या दोन दिवसात जर का याचा बंदोबस्त केला नाही या साचलेल्या पाण्याचा, तर जर अपघात झाल्यास ह्या तिन्ही अधिकाऱ्यांवर जबाबदार राहील याची सर्वांनी नोंद घ्यायची. आज फेसबुकला याचं कारण की आपण पाहतोय इथं लोकांना किती त्रास होतो या गोष्टीचा, त्यामुळे आज या ठिकाणी मी जाहीर निषेध करतोय. त्यामुळे लवकरच बंदोबस्त करावा. कुठे अजून काय? हा?
झालं का?
लाल कोट्यात गाड्या थांबव जरा.
नागेशचा पहिला फोटो घेतला मी आज.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.